अनेक आमदार होऊन गेले, खासदार होऊन गेले, मंत्री होऊन गेले, पण कोणीही त्या ठिकाणी पूल बांधण्याचा विचार केला नाही. की मूर्तींचं विसर्जन होतंय, एवढं चांगलं नयनरम्य स्थळी होतंय, परंतु तो घाट व्यवस्थित बांधलेला नाही. त्या ठिकाणची जागा भावे कुटुंबियांकडून विकत घेऊन शेवटी मी त्या ठिकाणी गणेश घाट बांधला. राजापूरच्या म- महिलांना सतत भेडसावणारा प्रश्न म्हणजे पाणी टंचाईचा प्रश्न आहे. नवीन कोदवली धरण बांधण्यासाठी दहा लक्ष रुपये मंजूर केले आणि योजना मंजूर झाली होती, पण निधी येत नव्हता. त्या निधीसाठी धावपळ केली. निधीसाठी धावपळ करून आज छत्रपती शिवाजी नाट्यगृह बांधलं, त्याच्या पुढे गाळे बांधले. त्या पुलाच्या बाजूला आज पंधरा वीस गाड्याचं पार्किंग होतंय. माझ्या आमदार निधीमधून मी त्या ठिकाणी पैसे खर्च करून त्याला पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. राजापूर नगर परिषदेची निवडणूक दोन हजार पंचवीस ही आता सुरू झालेली आहे आणि दोन डिसेंबरला त्याचं मतदान होईल. जेव्हा नगर परिषदेचं आरक्षण सर्वसाधारण महिला झालं, त्याच वेळेला अनेक फोन आले, अनेक जणांनी राजापूरवासियांनी माझी भेट घेतली आणि पुन्हा एकदा नगराध्यक्षपद म्हणून तुम्ही काम करावं, या शहराचा विकास करावा अशी इच्छा अपेक्षा बोलून दाखवली. आणि त्यामुळे शेवटी मी विचार केला की माझ्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ही राजापूरमधून झाली आणि शेवटी आता वयाच्या या उतरत्या वयात पुन्हा एकदा राजापूरसाठीच काम करावं अशीच नियतीची इच्छा आहे असं समजून आणि वरिष्ठ आमचे जे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आहेत हर्षवर्धनजी, त्यांनी मला आदेश दिला. त्यामुळे मी पुन्हा एकदा राजापूरच्या नगराध्यक्षाच्या निवडणुकीत उतरले आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी साली मी पहिल्यांदा नगर नगरसेवक झाले, तेव्हा मी अपक्ष नगरसेवक होते. एकोणीसशे एक्क्याण्णव साली मी पुन्हा एकदा अपक्ष नगरसेविका झाले. एकोणीसशे शहाण्णवला मी नगरसेवक झाले. दोन हजार एक ते दोन हजार सहा मी राजापूर नगरीची थेट नगराध्यक्षा, लोकनियुक्त नगराध्यक्षा म्हणून या ठिकाणी काम पाहिले. आणि ते काम पाहत असताना मी अशी काही विकास कामं केली, लोकांच्या जनतेच्या मनात मी घर केलेलं आहे आणि त्यामुळे लोक आजही मला आमच्या नगराध्यक्ष म्हणून ओळखतात. आणि म्हणून मी जरी आमदार झाले तरी माझी ओढ मात्र शेवटी राजापूरमध्येच होती आणि ती ओढ मला नियतीने पुन्हा एकदा राजापूरला आणून करून दिलेली आहे. मी मागे काही वर्षात अनेक ठिकाणी काम केलं. मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळावर मी जवळजवळ सात वर्ष काम केलं. राज्य हज कमिटीवर काम केलं. राज्य वक्फ बोर्डचे हे संचालक होते. मुंबई विद्यापीठ, कोकण कृषी विद्यापीठ दोन टर्म या सगळीकडे मी सेनेट सदस्य होते. त्याचबरोबर मी जास्त करून नागपूर विद्यापीठाच्या पण महिला सक्षमीकरणाच्या बोर्डावर पण मी मेंबर होते. अशा रीतीने अनेक ठिकाणी वाटचाल करता करता राज्यस्तरीय देशपातळीवर मी काम केले. परंतु राज्यस्तरीय देशपातळीवर काम करताना माझ्या मनात विचार मात्र फक्त राजापूरचाच असायचा आहे. आणि त्यामुळे पुन्हा एकदा मला राजापूरच्या नगराध्यक्षपदाची माळ माझ्या गळ्यात पडेल याबद्दल मला शहरवासियांकडून खात्री आहे. कारण आता ही निवडणूक माझी राहिलेली नाही. निवडणूक शहरातील नागरिकांनी आपली निवडणूक म्हणून हातात घेतलेली आहे. त्यामुळे आताची ही निवडणूक ही कुठच्याही जाती धर्माचा विषय न करता, कुठच्याही इतर गोष्टींचा विचार न करता फक्त राजापूरच्या विकासाचा विचार करून लोकांनी ही निवडणूक स्वतःच्या हातावर जिंकली आणि त्यामुळे पुढील पाच वर्ष कोणाला खुर्चीवर बसवायचं, कुणाच्या हातून आपला विकास करायचा हे राजापूरच्या जनताने ठरवलेलं आहे. आणि त्यामुळे यापुढे मी आणि माझे वीस नगरसेवक निश्चितपणे चांगल्या बहुमताने विजयी होऊ याबद्दल मला खात्री आहे. शहराच्या विकासाला चालना देताना राजापूर शहर सुंदर कसं दिसेल, स्वच्छ कसं दिसेल याकडे माझं जास्त लक्ष होतं. शहरामध्ये येणारे ग्रामीण भागातील लोक, त्यांचा पण विचार थोडा व्हायला हवा. आमच्याकडे जवाहर चौकात एस टीची जी पिकअप शेड होती ती पत्र्याची आणि तुटलेली होती. माझं लक्ष तिकडे असायचं नाही. आणि एकदा जेव्हा त्यावेळचे खासदार सुरेश प्रभू आले तेव्हा त्यांना म्हटलं की साहेब, मला फक्त दहा लक्ष रुपये निधी द्या, तुमचं नाव कायमचं आमच्या या शहराच्या चौकात राहील. सुरेश प्रभूंनी ताबडतोब विनंती मान्य केली आणि रुपये दहा लाख त्या पिकअप शेडसाठी मंजूर केलं. त्या खासदार निधीतून तो पिकअप शेड बांधताना मला अनेक संकटं आली, अनेक खूप त्रास झाला, परंतु त्या सर्व त्रासावर मात करून मी आज त्या ठिकाणी सुसज्ज अशी एस टीची पिकअप शेड बांधली, जी शहराच्या मध्यवर्ती भागात आहे आणि शहराच्या हृदयस्थान. त्याचबरोबर सगळीकडे लोक उभे राहतात एस टीसाठी, म्हणून चार नवीन डिजिटल बस स्टॉप आम्ही शहरात सुरू केलेले आहे की शहराच्या सौंदर्यात भर घालत आहे. सगळ्यात महत्त्वाचा ग्रामीण भागातील लोकांचा येण्याचा प्रश्न पण आम्ही एका वेगळ्या मार्गाने सोडवला. राजापूर शहरात दरवर्षी पूर येते, परंतु त्या पुरामुळे आमच्या दुसरे जे वार्ड आहेत शहराच्या पुढील भागातील, त्या वार्डामध्ये जाण्यासाठी आमच्याकडे होडी वापरावी लागली. गेली कित्येक वर्ष लोक होडी वापरत आहेत. अनेक आमदार होऊन गेले, खासदार होऊन गेले, मंत्री होऊन गेले, पण कोणीही त्या ठिकाणी पूल बांधण्याचा विचार केला नाही. पण माझ्या मनात संकल्प होता की या ठिकाणी दोन वार्डांना शहराच्या मध्यवर्ती भागात जोडायला हवं आणि त्याच्यासाठी मी कोंढेतडचा पूल बांधूनच घेणार असा संकल्प मनाशी बाळगला. त्यासाठी सर्वप्रथम मी पृथ्वीराज चव्हाण, तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय चव्हाण साहेबांपुढे प्रश्न उपस्थित केला. त्यांनी मला तात्काळ एक कोटी रुपये दिले. की त्यानंतर पुढील दोन कोटी तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीसजींनी दिले आणि त्याच्यानंतर पुढचे पैसे नगरविकास मंत्र्यांकडून, नगरविकासच्या सेक्रेटरी मनीषा म्हैसकर यांच्याकडून मी वळते करून घेतले. आठ कोंबेतडचा पूल हा शहराच्या मध्यवर्ती भागात आहे. अनेक लोकांची होडीने जाणारी वाहतूक थांबली. विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिक सगळे त्याबद्दल मला दुवा देत आहेत आणि ग्रामीण भागातून येणारे लोक पण त्या कोंबेतडच्या पुलावरून राजापूर शहरात येत आहेत. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या शहरातील गणेश मूर्तींचं विसर्जन अर्जुना, कोदवली आणि जैतापूरची खाडी हा संगमाचा भाग आहे. त्या ठिकाणी अनेक मूर्तींचं विसर्जन होत असतं. माझा नेहमीचकडे लक्ष असायचा की मूर्तींचं विसर्जन होतंय, एवढं चांगलं नयनरम्य स्थळी होतंय, परंतु तो घाट व्यवस्थित बांधलेला नाही. मी अनेक प्रकारे प्रयत्न करून त्या ठिकाणची जागा भावे कुटुंबियांकडून विकत घेऊन शेवटी मी त्या ठिकाणी गणेश घाट बांधला. आज त्या ठिकाणी चांगला गणेश घाट बांधलेला आहे. अनेक मूर्तींचे विसर्जन तिथून होत आहे आणि त्याचबरोबर त्या निसर्गरम्य स्थळी ज्येष्ठ नागरिक संध्याकाळचा विसावा म्हणून, संध्याकाळच्या विरंगुळा म्हणून त्या ठिकाणी येत असतात. आता त्या बांधून तर जवळजवळ वीस वर्षे झाली. आता पुन्हा मी पंचवीस लक्ष रुपये निधी उपलब्ध करून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये या, या गणेश घाटाचं मी पुन्हा एकदा नूतनीकरण करणार आहे. राजापूर शहराचा सर्वांगीण विकास हाच माझा एक ध्यास आहे आणि त्या ध्यासापोटीच मी सतत काम करत असते. राजापूरच्या महिलांना सतत भेडसावणारा प्रश्न म्हणजे पाणी टंचाईचा प्रश्न आहे. मला कल्पना आहे की घरात पाणी नसेल तर महिलांची काय लगबग सुरू होते आणि त्यामुळे मी अग्रक्रम पाणी टंचाई दूर करण्यासाठी केलेला आहे. यापूर्वीही जवळजवळ दोन हजार तीन साली केंद्र सरकारकडून जवळजवळ दोन कोटीची स्कीम मी मंजूर करून आणून नवीन पाणी लाईन घातली होती, फिल्टर टँक बांधला होता. त्याचबरोबर वरची जी उघडी टाकी होती त्याच्यात जे सगळे झाड पालापाचोळा पडत होता ती नव्याने बांधून त्या ठिकाणी बंदिस्त टाकी बांधली होती. आताही परत माझा पाण्याकडेच लक्ष आहे. मी आमदार असताना सभागृहात लक्षवेधी उत्पन्न करून साहेबाच्या धरणाच्या बाजूला नवीन कोदवली धरण बांधण्यासाठी दहा लक्ष रुपये मंजूर केले. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहातच मला आश्वासन दिलं की मी तुम्हाला दहा कोटी आता देतो, पुढील जो खर्च लागेल तो नंतर बघूया. आणि त्याप्रमाणे त्या दहा कोटीच्या निधीमध्ये आम्ही धरणाचं काम चालू केलेलं आहे. आणि या धरणाचं काम चालू करत असताना पुन्हा एकदा साडेआठ कोटीचा निधी मी विनंती अर्ज समितीकडे अर्ज करून मंजूर करून घेतला आणि त्यानंतर आज एक नवीन धरण पाण्याचं राजापूरकरांच्या सेवेत तयार आहे. दरवाजे बसवायचे राहिले. हे दरवाजे बसले की आता जो पाणीसाठा होतो त्याच्या नव्वद पट जास्त पाणीसाठा त्या धरणात होईल आणि त्यामुळे राजापूर शहरातील माझ्या महिला भगिनींना पाण्याची टंचाई भासणार नाही. त्यांना जवळजवळ मुबलक पाणी पुरवठा होईल अशी मला खात्री आहे. छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहाच्या I D S M P अंतर्गत केलेलं आहे ते, परंतु त्या ठिकाणी योजना मंजूर झाली होती पण निधी येत नव्हता. त्या निधीसाठी धावपळ केली. निधीसाठी धावपळ करून आज छत्रपती शिवाजी नाट्यगृह बांधलं, त्याच्या पुढे गाळे बांधले आणि त्याच्या नूतनीकरणासाठी पुन्हा एकदा मी पैशासाठी पुन्हा एकदा धाव घेतली शासनाकडे आणि चाळीस लक्ष रुपये आणून त्याचं नाट्यगृहाचं पुन्हा नूतनीकरण केलं. आज त्या नाट्यगृहामुळे राजापूर नगर परिषदेला मुबलक असा आर्थिक फायदा होत आहे. राजापूर शहरातील आणि एक नयनरम्य स्पॉट म्हणजे ज्याला पूर्वी रानतळे येथील, ज्याला पूर्वी साहेबाची खुर्ची म्हणायची, त्या ठिकाणी एक लहानसं चिरेबंदी बाकडं होतं. त्या ठिकाणी कधी कधी जाताना मी खडकावरून अडखळत वगैरे जायची. ते बघून माझ्या मनात फार विचार येत होता की या ठिकाणी आपण काहीतरी चांगलं करावं. आणि माझ्या मनच्या इच्छेने, दुर्दम्य इच्छेने तो भाग सगळा मी डेव्हलप करून घेतला आणि त्या साहेबाच्या खुर्चीला आज अतिशय सुंदर असं रानतळे पिकनिक स्पॉट म्हणून आज ते राजापूरकरांच्या सेवेत उपलब्ध आहे. यावर्षी पुन्हा एकदा निधी उपलब्ध करून घेऊन त्याचं पुन्हा एकदा नूतनीकरण केलंय, सुशोभीकरण केलंय आणि आज त्या ठिकाणाहून अतिशय सुंदर असं विहंगम दृश्य राजापूर शहराचं आपल्याला पाहायला मिळते. याचबरोबर देवझरी, दिवटेवाडी येथील देवझरी भाग हा फार अगदी मागासलेला भाग आहे. म्हणजे मागासलेला म्हणण्यापेक्षा इतक्या वर्षात तिथे कोणी लक्षच दिला नव्हता. माझ्या मनात ते खदखदत होतं की देवझरी आपल्याला डेव्हलप केली पाहिजे आणि पन्नास लक्ष रुपये खर्च करून दिवटेवाडीतल्या देवझरी भागाचा पायऱ्या वगैरे सुंदर आम्ही त्या ठिकाणी नवीन असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. आपण सर्वांनी राजापूरकरांनी अवश्य त्या ठिकाणी भेट द्यावी. खाली आल्यानंतर आपला येतो नन्हेसाब पूल. नन्हेसाब पुलाची पण अवस्था फार वाईट झालेली होती. नन्हेसाब पुलाच्या नूतनीकरणासाठी पण आम्ही पैसे आणले आणि त्याचबरोबर नन्हेसाब पुलाचं आता नूतनीकरण चालू आहे आणि बरोबर तुम्ही जर बाजूला बघितलं डाव्या बाजूला तर त्या नन्हेसाब पुलाच्या बाजूला आज पंधरा वीस गाड्याचं पार्किंग होतंय. माझ्या आमदार निधीमधून मी त्या ठिकाणी पैसे खर्च करून त्याला पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. पुढे आल्यानंतर जवाहर चौकात जे कारंज दिसतं ते कारंज मी याच्यासाठी बनवलं की वाहतूक व्यवस्था जे एस टीच्या गाड्या वगैरे वळतात ती वाहतूक व्यवस्था सुरळीत व्हावी म्हणून ते कारंज पण मी बसवलं. माझे सर्व राजापूरकर मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे की आज आम्ही पुन्हा एकदा मी माझ्या वीस नगरसेवकांना घेऊन आपल्या सेवेसाठी हजर होत आहे. आमच्या या निवडणुकीच्या काळात तुम्ही बहुमोल मत देऊन आम्हाला सर्वांना विजयी करा असं मी आवाहन करते आणि खात्री बाळगा की राजापूर शहराचा विकास तुम्ही माझ्या हातात दिलेला आहे आणि त्यामुळे आम्ही निश्चितपणे हा विकास करू. संकल्प आहे माझा राजापूर शहराचा विकास करायचा.